बघताय ना वेफर्स किती पांढरे शुभ्र झालेत ते. नमस्कार, मी वैशाली. आज आपण बनवणार आहोत अजिबात काळे किंवा लाल न पडणारे, वर्षभर पांढरे शुभ्र राहणारे आणि तळल्यानंतर खाताना एकदम खुसखुशीत आणि मस्त चवीचे लागणारे बटाट्याचे वेफर्स. तर हे वेफर्स बनवताना मी शिजवण्याची अशी पद्धत सांगितलेली आहे जी तुम्हाला अगोदर कुणीच सांगितलेली नाही आणि या पद्धतीमुळे गॅसची बचत तर होणारच आहे, शिवाय वेफर्स शिजवताना काहीच टेन्शन राहणार नाही. बटाट्याचे वेफर्स बनवण्याची अगदी सविस्तर कृती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन किलोच्या प्रमाणामध्ये आपण इथं बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. त्याकरता मी अशा प्रकारे मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. वेफर्ससाठी बटाटा निवडताना अशा प्रकारे थोडासा नखाने ओरखडून बघायचा आणि सहज जर याची साल निघाली तर समजायचं की वेफर्ससाठी बटाटा योग्य आहे. बटाटे आपण इथं पातळ सालीचे घ्यायचे आहेत. बटाटे आकाराने अशा प्रकारे मोठे घ्यायचे म्हणजे वेफर्स सुद्धा मोठे बनतील. लहान बटाटे जर घेतले तर ते वाळून वेफर्स अजूनच खूप लहान होतात, त्यामुळे शक्यतो मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे. वेफर्स ज्या दिवशी आपण शिजवणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी बटाटे अशा प्रकारे चार ते पाच तास भरपूर पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे नंतर आपण जेव्हा बटाटे धुणार आहोत तेव्हा त्याच्यावरची माती पटकन निघते. मी इथं सगळे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. बटाटे धुवून झाले की लगेच बटाट्याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची. एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतले तर बटाट्याची साल काढली की लगेच बटाटा या पातेल्यामध्ये घालायचा, म्हणजे तो काळा पडणार नाही. सगळ्या बटाट्यांच्या मी साली काढून या पातेल्यामध्ये घातलेला आहे आणि पाण्यावरती तुम्हाला थोडासा पांढरट लेअर आल्यासारखा दिसतोय, तर हे या बटाट्यातून स्टार्च निघालेला आहे, त्याकरताच हे बटाटे पाण्यात घालणं गरजेचं आहे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. एका पातेल्यामध्ये मी इथं पाणी घेतले आणि आता या पाण्यामध्ये तुरटी घेतली मी, ती दोन वेळा फक्त फिरवून घ्यायची. याच पाण्यामध्ये आपण वेफर्स किसणार आहोत. वेफर्स बनवण्यासाठी मी इथं अशा प्रकारची किसणी घेतली, तर मी जे दाखवते ना त्या बाजूने जर आपण वेफर्स किसले तर ते जाळीचे वेफर्स होतात. ते मागच्या वर्षीच मी बनवले होते, म्हणून यावेळेस मी या प्लेन बाजूने वेफर्स बनवणार आहे. तुम्हाला जर जाळीचे वेफर्स बनवायचे असतील तर तुम्ही या बाजूने हे बटाटे किसून घेऊ शकता, ते सुद्धा छान होतात. एका घमेल्यामध्ये सुद्धा आता मी पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये तीन वेळा तुरटी अशा प्रकारे फिरवून घ्यायची, कारण आपण जे पातेल्यामध्ये पाणी घेतलं होतं त्याच्यात आपण वेफर्स किसणार आहोत आणि किसल्यानंतर लगेच या पाण्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. वेफर्स कसे किसायचे ते बघूया आता. तर तुम्ही बघू शकता इथं मी दाखवते त्याप्रमाणे वेफर्स किसायचे. म्हणजे काय, तर एक सलग खसखस न किसता अशा प्रकारे एक वेफर्स किसला की हात उचलून पुन्हा दुसरा किसायचा, म्हणजे वेफर्स एकसारखे होतात. पहिला बटाटा आपला किसून झालाय आणि शेवटी एवढा बटाटा उरलेला आहे, तर याला मी आत्ता पाण्यात घालून ठेवणार आहे आणि याला रात्रभर असंच झाकून ठेवायचं आणि सकाळी याची भाजी बनवायची, कारण एवढ्या छोट्या बटाट्याचे जर आपण वेफर्स केले ना तर खूप छोटे होतात. आणि वेफर्स बघा आपले किसलेले किती मस्त झालेले आहेत ते.
कधी कधी काय होतं बघा, बटाटा या आकारापेक्षा खूपच मोठा असतो, किसणीमध्ये जो ब्लेडचा आकार आहे आडवा त्यापेक्षा. तर अशा वेळेस बटाटा कसा किसायचा, तर बटाट्याचे मधून दोन तुकडे करायचे आणि मग एक एक तुकडा बटाट्याचा किसून घ्यायचा. वेफर्स बनवताना बटाटा अशा प्रकारे आपण जेव्हा किसून घेतो तेव्हा तो एवढा लहान होतो आणि त्यानंतर मग काय होतं, बटाटा आपल्याला किसताना ब्लेड लागायची शक्यता असते. त्याकरता अशा प्रकारे हाताला रुमाल बांधायचा आणि मग तुम्ही वेफर्स किसायचे, अजिबात तुमच्या हाताला ब्लेड लागणार नाही. थोडेसे वेफर्स माझे इथं बनवून झालेत आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेले आहेत. मोठ्या आकाराचे, खूप जास्त पातळही नाहीत आणि खूप जास्त जाडही नाहीत. तर आपण जर जास्त जाड बटाटे किसले ना तर वेफर्स जाड झाले की ते खुसखुशीत लागत नाहीत आणि शिवाय त्याची चवही लागत नाही. आणि खूपच जर आपण पातळ केले ना तर तेलात लगेचच करपतात. तर हे आता या पातेल्यातून वेफर्स काढायचे आणि ज्या घमेल्यामध्ये आपण पाणी तयार करून घेतलं होतं तुरटी फिरवून त्याच्यामध्ये घालायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. सगळे वेफर्स इथं बनवून झालेले आहेत आणि आता आपण घमेल्यामध्ये जेव्हा पाणी घेतलं होतं ना तेव्हा सगळे वेफर्स बुडतील एवढं पाणी घ्यायचं, नाहीतर वर जे कोरडे राहतील ना ते काळे पडतील. आता काय करायचंय तर या वेफर्सला पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घ्यायचंय, तरच त्याच्यातलं सगळं स्टार्च निघून जाईल आणि आपले वेफर्स पांढरे शुभ्र होतील. खरं सांगू का तुम्हाला, याला धुण्याची पद्धत म्हणजे एकतर तुम्ही नळाखाली खळखळ धुवू शकता, त्यामुळे स्टार्च निघून जाईल, किंवा मग एखाद्या टोपलीमध्ये ठेवून वरून पाणी टाकून धुवू शकता, म्हणजे स्टार्च त्याचं खालच्या खाली जातं, त्याच भांड्यात राहत नाही. सगळे वेफर्स मी नळाखाली धुवून घेतलेत आणि आता तुम्ही बघू शकता इथं पहिल्यापेक्षा हे जास्त पांढरे शुभ्र दिसतात. वेफर्स आपण व्यवस्थित धुवून घेतले ना सगळं स्टार्च निघून जाईपर्यंत, तर ते वर्षभर पांढरे शुभ्र राहतात. वेफर्स काळे पडण्याचं मेन कारण म्हणजे ते वेफर्स व्यवस्थित धुतले गेलेले नसतात. पाणी जास्त लागतं पण तरीही आपल्याला हे वेफर्स व्यवस्थित धुवून घ्यावे लागतील. वेफर्स धुवून झाल्यानंतर पुन्हा एका घमेल्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आणि तीन चार वेळा अशा प्रकारे तुरटी फिरवून घ्यायची, कारण आपण जे धुवून घेतलेले वेफर्स आहेत ते याच घमेल्यामध्ये आपण ठेवणार आहोत. धुवून घेतलेले सगळे वेफर्स आता या पाण्यामध्ये घालायचे आहेत. पाणी भरपूर घ्यायचं, सुरुवातीला जरी कमी दिसत असेल तर नंतर वरून अंदाजे पाणी ओतायचं. जेवढे आपले वेफर्स आहेत ते सगळे पाण्यामध्ये बुडाले पाहिजेत, नाहीतर ते लाल पडतील. तर वेफर्स पूर्ण पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी मी याच्यामध्ये ओतलेलं आहे घमेल्यामध्ये. आता याच्यावर झाकण घालायचंय आणि रात्रभरासाठी आपण याला असंच ठेवून द्यायचंय. शिजवायचे कसे ते सकाळी बघूया. रात्री आपण वेफर्स पाण्यामध्ये घालून ठेवले होते आणि तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त असे आपले वेफर्स झालेत आणि पाणी बघा तुम्ही एकदम नितळ दिसते, अजिबात सुद्धा याच्यामध्ये आता स्टार्च दिसत नाहीत. तर ही स्टेप जर आपण सांगितली तशी केली तर अजिबात तुमचे वेफर्स काळे किंवा लाल पडणार नाहीत. आता आपण वेफर्स शिजायला घालणार आहोत, पण काय करायचं त्यापूर्वी शेवटी एकदा पुन्हा या वेफर्सला आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर अशा प्रकारे या घमेल्यातून काढून एका त्या परातीमध्ये मी हे बटाटे ठेवते आणि तुम्ही नंतर बघू शकाल सगळे बटाटे याच्यातून काढल्यानंतर पाणी आता किती नितळ दिसतंय ते, म्हणजेच आपण आता बटाटे स्वच्छ धुतलेत. तर शेवटी आता याच्यामध्ये एकदा पुन्हा पाणी घालून ठेवायचं आणि बटाटे आता कसे शिजवायचेत वेफर्स ते बघूया. शेवटी पुन्हा एकदा मी बटाट्याचे वेफर्स धुवून घेतलेत आणि आता पाणी बघा तुम्ही एकदम काचेसारखं पाणी दिसतंय, म्हणजे याच्यातलं सगळं स्टार्च निघून गेलेलं आहे.
वेफर शिजवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं. तर पाणी किती घ्यायचं, आपले वेफर्स याच्यामध्ये व्यवस्थित बुडतील, वर पाणी थोडंसं राहील एवढं पाणी घ्यायचं. गॅस सुरू करण्यापूर्वी तुरटी पुन्हा एकदा आपल्याला या पाण्यामध्ये फिरवून घ्यायची. अशा प्रकारे तीन वेळा तुरटी पाण्यामध्ये फिरवून घ्यायची. फुल फ्लेमवरती आपण आता हे पाणी उकळायला ठेवायचे. पाण्यामध्ये आता टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर इथं दोन टेबलस्पून मीठ याच्यामध्ये मी टाकते. पाण्यावर आता एक मोठी परात झाकून ठेवायची आणि उकळी येईपर्यंत वाट बघूया. पाण्याला आता उकळी यायला लागली आणि वेफर्स आपण पाण्यामध्ये कसे घालायचे ते बघूया. तर मी दाखवते त्याप्रमाणे हातामध्ये असा ढीग घेऊन टाकू नका, तर सेपरेट करा. अशा प्रकारे सेपरेट करून टाकलं म्हणजे वेफर्स सगळीकडून व्यवस्थित छान शिजतात एकसारखे. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. पाण्याला उकळी आली की आता वेफर्स आपण या पाण्यामध्ये घालायचे. तर एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि मगच अशा प्रकारे या गरम पाण्यात घालायचे. हाताने घालू नका, नाहीतर हातावरती गरम पाणी उडेल. आणि शक्यतो वेफर्स निथळून घ्यायचे, त्याच्यातून पहिलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि त्यानंतरच या भांड्यामध्ये वेफर्स घालायचे आहेत. तर वेफर्स आपण सुरुवातीला गरम पाण्यामध्ये घातले उकळत्या, त्याच्यानंतर दोन मिनिट मी याला अशा प्रकारे शिजू दिले. सुरुवातीला सुद्धा मी एकदा ढवळून घेतलं होतं आणि दोन मिनिटांनी सुद्धा आता मी ढवळून घेते. तर आता तुम्हाला मी माझी पद्धत सांगते वेफर शिजवण्याची, ज्यामुळे तुमच्या स्वयंपाकाच्या गॅसची बचत होणार आहे, शिवाय हे काम तुम्हाला अगदी सोपं वाटणार आहे. तर आता दोन मिनिटांनी ढवळून घेतल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद करून याच्यावरती एक परात झाकणार आहे आणि या गरम पाण्यामध्ये हे वेफर्स बारा मिनिट आपल्याला अशाच प्रकारे ठेवून द्यायचे आहेत. पण त्या दरम्यान काय करायचंय, तर बारा मिनिटांमध्ये तीन ते चार मिनिटांनी याला तीन वेळा ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा परात झाकून ठेवायची. अशा प्रकारे वेफर शिजवल्यामुळे तुमच्या गॅसची बचत होईल, शिवाय तुम्हाला हे कटकटीचंही वाटणार नाही. आणि अशा प्रकारे वेफर शिजवून मी ही रेसिपी बऱ्याच वर्षांपासून करते, अगदी सक्सेसफुल होती. याच्या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला होता आणि आजची ही रेसिपीसुद्धा सक्सेसफुल झाल्यानंतरच तुम्हाला सांगते. गॅस बंद करून आपण वेफर्स पाण्यामध्ये घालून झाकून ठेवले होते, त्याला बारा मिनिट झालेत आणि या बारा मिनिटांच्या दरम्यान तीन वेळा मी झाकण काढून याला ढवळून घेतलं होतं आणि पुन्हा झाकून ठेवलं होतं. बारा मिनिटांनंतर आता याला थोडंसं ढवळून घेते मी आणि वेफर्स कसे शिजलेले आहेत ते तुम्हाला दाखवते. अगदी व्यवस्थित वेफर्स इथं शिजले जातात. एक वेफर्स इथं मी काढून घेतलाय आणि शिजलेत का बघूया. तर अशा प्रकारे वेफर्सची घडी घालायची आणि घडी घातल्यानंतर हा वेफर्समध्ये चिरला पाहिजे. तर इथं चिरलेला आहे. आता दुसरी घडी घातल्यानंतर बघा सहजच आपल्याला कळते की हे व्यवस्थित चिरलेले आहेत. पण जेव्हा आपण याला फाडतोय एक प्रकारे तेव्हा याच्यामध्ये थोडासा कडकपणा जाणवतोय. अशा पद्धतीने शिजले की समजायचं वेफर्स अगदी मस्त शिजलेत, कारण हे मॅशसुद्धा होत नाहीत. वेफर शिजल्यानंतर आता या पाण्यातून पटकन काढायचे, एखाद्या टोपलीमध्ये किंवा निथळता येईल अशा भांड्यामध्ये काढायचे आणि मग काय करायचे तर लगेच वाळायला घालायचे आहेत. तर मी इथं अशा प्रकारच्या भांड्यांमध्ये वेफर्स काढलेले आहेत. आता खूप वाट बघायची नाही, तर पटकन आपण हे वेफर्स वाळायला घालूया. अशा प्रकारे थोडं थोडं अंतर ठेवायचं आणि हे वेफर्स वाळायला घालायचे.
अशा प्रकारे इथं मी सगळे वेफर्स वाळायला घातलेत. अगदी दोन ते तीन तासांमध्ये हे वेफर्स अगदी वाळायला सुरुवात होते आणि नंतर ते उडून जाऊ शकतात, म्हणून त्याच्यावर सुरुवातीलाच पातळ ओढणी किंवा साडी घालायची आणि दोन दिवस अशा प्रकारे कडकडीत उन्हामध्ये हे वेफर्स वाळवून घ्यायचे. दोन दिवस हे वेफर्स मी कडकडीत उन्हामध्ये वाळवलेत आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत, अजिबात काळे पडलेले नाहीयेत किंवा पिवळसर सुद्धा दिसत नाहीयेत. वेफर्स तळण्यासाठी आता तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण वेफर्स घालायचे आहेत. तेल चांगलं गरम होणं गरजेचं आहे. तर आता तुम्ही काही वेळातच बघू शकाल वेफर्स अगदी मस्त फुलतायत, शिवाय ते तळल्यानंतर सुद्धा अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.